Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नेरळमध्ये भरधाव एर्टिगा गाडीने उडवल्याने 3 विद्यार्थी जखमी, एकाला चाकाखाली चिरडल्याने त्याचा मृत्यू. Karjat कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर आज सकाळी 7 वाजता नेरळ विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालयात जात असलेल्या 3 विद्यार्थ्यांना कुडाळ अंबरनाथ प्रवास करणाऱ्या इर्टिका गाडीने उडवले. रस्त्याच्या कडेने चालत कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना धडक दिल्यानंतर त्यातील एक विद्यार्थी गाडीच्या चाकाखाली गेल्याने गंभीर जखमी असणाऱ्या विद्यार्थ्याचा रुग्णालयात मृत्यू झाला आहे. दरम्यान या हिट अँड रन प्रकरणी नेरळ पोलिसांनी गाडीचा चालक यास अटक केली आहे. नेरळ ग्रामपंचायत हद्दीमधील जुम्मापट्टी भागातील टेकडीवर असणाऱ्या धसवाडी येथील विद्यार्थी हे डोंगर उतरून टपालवाडी येथे येतात आणि तेथून Karjat कल्याण रस्त्याने चालत नेरळ विद्यामंदिर तसेच कनिष्ठ महाविद्यालय येथे जात असतात. धसवाडी येथील तसेच नेरळ गावातील सर्वच विद्यार्थी हे असे सकाळी शाळेत तसेच महाविद्यालयात जात असतात आणि सायंकाळी घरी परतत असतात. मात्र नेरळ गावातील पोलीस ठाण्यापासून विद्यामंदिर शाळेपर्यंत असणारा रस्ता एकेरी आहे आणि त्यामुळे या भागात असलेला रस्ता दुपदरी करावा अशी अनेक वर्षांची मागणी आहे. आज सकाळी भगवान सखाराम पारधी, विशाल आलू दरवडा हे दोघे 12वीचे आणि मयूर मोहन पारधी हा 11वी कलाशाखेत शिकणारे तिघे विद्यार्थी कॉलेजमध्ये जाण्यासाठी घरातून निघाले होते. 7 वाजण्याच्या सुमारास हे तिघे रस्त्याच्या डाव्या बाजूने चालत असताना त्यांच्या मागून येणाऱ्या MH 05 CV 2834 या पांढऱ्या रंगाच्या इर्टिका गाडीने तीनही विद्यार्थ्यांना धडक दिली. गाडीने दिलेली धडक एवढी प्रचंड होती की मयूर पारधी हा विद्यार्थी थेट गाडीच्या चाकाखाली गेला, तर दुसरे 2 विद्यार्थी हे गाडीच्या बोनेटवरून थेट गाडीच्या काचेवर जाऊन आदळले. त्यामुळे जखमी झालेल्या तीनही विद्यार्थ्यांना वाचवण्यासाठी येथील अनेक ग्रामस्थ आणि रस्त्याने जाणारे विद्यार्थी पोहोचले. त्यामुळे इर्टिका गाडीचा चालक लोचन दिलीप धुरी याने स्थानिकांच्या मदतीने डॉक्टर शेवाळे यांच्या रुग्णालयात नेले. मात्र जखमी विद्यार्थ्यांना झालेल्या जखमा पाहून मलमपट्टी करून तात्काळ बदलापूर येथे नेण्यास सांगितले. कॉलेजचे प्राध्यापक हनुमंत भगत हे विद्यार्थ्यांच्या सोबत बदलापूर येथील डॉक्टर कुलकर्णी यांच्या रुग्णालयात नेण्यास रुग्णवाहिकासह पुढे निघाले, तर पोलिसांनी खबरदारी म्हणून अपघातास कारणीभूत असणारा गाडीचा चालक लोचन धुरी यास पोलीस ठाण्यात अपघातग्रस्त गाडीसह नेले. बदलापूर येथील खाजगी रुग्णालयात भगवान सखाराम पारधी आणि विशाल आलू दरोडा या दोघांवर उपचार सुरू आहेत. तर गाडीच्या चाकाखाली गेलेला मयूर पारधी यास डोंबिवली येथील एम्स रुग्णालयात पाठवून देण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना मयूरचा रक्तपुरवठा थांबला आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे. या अपघातात गाडीच्या चाकाखाली गेल्याने पायाचे तुकडे झाले होते.
डोक्याला जखमा झाल्याने त्याचा मृत्यू झाला असून शवविच्छेदनानंतर त्याचा मृतदेह नेरळ धसवाडी येथे आणला जाणार आहे. Maharashtra माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, Karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.